नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
विष्णू भिकाजी गोखले तथा विष्णुबुवा ब्रह्मचारी हे ज्या कालावधीमध्ये कार्यरत होते त्यावेळेला ख्रिश्चन मिशनऱ्यांचे अतिशय प्राबल्य भारतामध्ये होते. वेगवेगळ्या तऱ्हेने ते त्यांच्या धर्माचा प्रसार करीत होते. त्याच वेळेला ब्रिटिश सत्ता भारतामध्ये असल्यामुळे त्या ब्रिटिश सत्तेचाही ख्रिश्चन मिशनऱ्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असा फायदा होत होता, मदत मिळत होती. स्वतंत्र बाण्याच्या चिकित्सक बुद्धीच्या विष्णुबुवांना मात्र ही गोष्ट सहन झाली नाही. अशा ह्या बाणेदार विष्णुबुवांनी त्या ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या धर्मप्रसाराला मोठ्या प्रमाणात विरोध केला. विष्णुबुवा ब्रह्मचार्यांचा जन्म कोकणामध्ये इसवी सन अठराशे पंचवीसमध्ये एका ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. लहानपणीच ते आई-वडिलांना पारखे झाले. त्यांच्या शिक्षणाची आबाळ होत होती, तरीही स्वतंत्र बुद्धिमत्तेच्या ह्या विष्णुबुवांनी मात्र वेद अभ्यास करण्यासाठी प्रचंड प्रमाणात प्रयत्न केले. त्या दरम्यानच ते विविध ठिकाणी नोकऱ्या आणि कामधंदाही करीत होते. त्या नोकऱ्यामध्ये कस्टम खात्यात, शिक्षण खात्यातही त्यांनी नोकऱ्या केल्या आणि अशा या सरकारी खात्यात नोकऱ्या करता करता कधी कधी भुसार मालाच्या दुकानामध्ये सुद्धा त्यांनी काम केले. अशा तऱ्हेने विष्णुबुवांनी चौफेर भ्रमंती करून अनुभवाची शिदोरी गाठीस बांधली. विष्णुबुवा ब्रह्मचार्यांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या प्रभावाला व पाखंडी मताच्या खंडनाला प्राधान्य दिले व त्यासाठी जोरदार प्रयत्नसुद्धा केले. त्याचप्रमाणे कालबाह्य रुढी परंपरा यालाही त्यांनी सुधारणावादी दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात विरोध केला. त्यावेळेला त्यांच्या ह्या कार्याला काही समाजकंटकांनी विरोधही केला, परंतु विष्णुबुवा ब्रह्मचार्यांनी त्याची पर्वा न करता समाज सुधारणेचे आपले हे काम अतिशय प्रभावीपणाने करत राहिले. त्या काळी विष्णुबुवांची भाषणे अतिशय प्रभावी होत असे. ती इतकी प्रभावी होत असे की त्यांच्या भाषणासाठी त्यावेळचे एक आण्याचे तिकीट लावले जात असे. तिकीट लावून सुद्धा त्यांच्या व्याख्यानाला प्रचंड गर्दी होत असे. ती गर्दी इतकी होत असे की ती गर्दी हटवण्यासाठी पोलिसांना पाचारण करावे लागत असे. ते भाषणामधून विविध तऱ्हेचे विषय मांडत असत. त्याच वेळेला ढोंगी बुवा यांचे बिंगही फोडीत असत. कालबाह्य रुढी परंपरा याबद्दलही ते बोलत असत. अशा ह्या विष्णुबुवांनी वेदोक्त धर्मप्रकाश असा प्रचंड महत्त्वाचा ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथातील सत्याचा वाद हे प्रकरण अतिशय महत्त्वाचे आहे. अशा ह्या बहुआयामी विद्वान अशा विष्णुबुवांची व्याख्याने आपल्या अक्कलकोट संस्थानामधील रयतेला ऐकवावी असे त्यावेळच्या मालोजी राजांना वाटायला लागले. तसेच श्री स्वामी समर्थांबरोबर सुद्धा त्यांची भेट घडवून आणावी असा मनात हेतू धरून मालोजी राजांनी त्यांना आमंत्रण कसे दिले व ते अक्कलकोटला कसे आले याबद्दलचा वृत्तांत आपण पुढील भागात बघूया.